ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. हिंगणघाट येथे जीए डिजिटल कंपनीमार्फत सुरक्षा साहित्य वाटपाचा कार्यक्रम नुकताच आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ या संघटनेंनी पुढाकार घेऊन कंत्राटी कामगारांना सुरक्षा साहित्य वाटप केले.
सर आपल्याला मार्गदर्शन पण करतील. तर मी सर्वप्रथम टेंभुर्णे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या स्टेजवर स्थानापन्न व्हावं.
यावेळी संघटनेचे केंद्रीय सचिव श्री अभिजित माहुलकर तसेच वर्धा जिल्हा अध्यक्ष मुरलीधर मांजरीकर, श्री हेमंत वडे तसेच जीए डिजिटल कंपनीचे प्रतिनिधी दिलीप टेंभुर्णे व सौरभ मनू या कार्यक्रमाला उपस्थित होते.
तसेच अभिजित माहुलकर सर यांना पण मी विनंती करते की त्यांनी पण आपल्या स्थानावर स्थानापन्न व्हावं.
या कार्यक्रमामध्ये ऐंशी कामगारांना सुरक्षा साहित्य वाटप करण्यात आले आणि कंत्राटी कामगारांना सुरक्षा साधना संबंधित माहिती श्री अभिजित माहुलकर यांनी दिली.
तसेच गौरव सर यांना पण मी विनंती करते, सौरभ सर, त्यांनी आपल्या
या कार्यक्रमाला प्रणव पोकच्चे उपाध्यक्ष व ज्ञानेश्वर पुडके तथा कामगार उपस्थित होते.
आमचे लाडके मांजरीकरजी यांना पण विनंती करते की त्यांनी आपल्या स्थानावर स्थाना.
देवानंद येसनकार, ULAT TAPASANI news, Pulgaon.